आगामी पालिका निवडणुकीचे अद्याप बिगुल वाजलेले नाही तरी देखील भाजपने ठाणे महानगरपालिका निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. भाजपच्या ठाण्यातील मध्यवर्ती कार्यालयात Ganesh Naik यांच्या उपस्थितीत नऊ सप्टेंबरला एक बैठक पार पडली. या बैठकीला अनेक वरिष्ठ पदाधिकारी, माजी नगरसेवक उपस्थित होते. दरम्यान Ganesh Naik यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून आधीच शिंदे गटाला आव्हान दिले आहे. त्यातच वनमंत्री गणेश नाईकांच्या एका विधानाने ठाण्याच्या राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. Ganesh Naik नेमकं काय म्हणाले, त्यावर शिंदे गटाच्या नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिली, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी, आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. ठाण्यात Eknath Shinde यांच्या विरुद्ध Ganesh Naik हा वाद तर सर्वश्रुत आहे. शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना हे समीकरण अगदी धर्मवीर आनंद दिघे यांच्या काळापासून चालत आलं आहे. त्यामुळे ठाण्यात शिवसेना वर्सेस भाजप हा संघर्ष काही नवीन नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकींच्या काळात तर ठाण्याच्या उमेदवारीवरून हा संघर्ष जरा जास्तच चिघळला. या लोकसभा निवडणुकीत भाजपला ठाण्याची उमेदवारी हवी होती, मात्र शिंदेंनी अगदी हट्टाला पेटून ठाण्याची जागा मिळवली आणि नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिली. त्यावेळी Ganesh Naik यांचे चिरंजीव आणि माजी खासदार संजीव नाईक यांना उमेदवारी मिळावी अशी नाईक यांची मनोमन इच्छा होती. तेव्हापासूनच भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये कुरघोडी सुरू झाल्या. त्यापेक्षा या कुरघोडी Ganesh Naik विरुद्ध शिवसेना अशा सुरू झाल्या. अशातच आता वनमंत्री Ganesh Naik यांनी ठाण्यात जनता दरबार सुरू करून शिंदेशाहींना ओपन चॅलेंज दिलं आहे. नऊ सप्टेंबरला भाजपच्या ठाण्यातील मध्यवर्ती कार्यालयात Ganesh Naik यांच्या उपस्थितीत एक बैठक पार पडली. त्यावेळी नवी मुंबई महानगरपालिकेत मी पक्षाला सत्ता मिळवून दिली, ठाण्यातही मी सत्ता मिळवून देऊ शकतो, पण त्यासाठी रावणाच्या अहंकाराचे दहन करावे लागेल, त्यासाठी तुम्ही तयार आहात का, अशी विचारणा करत वनमंत्री Ganesh Naik यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत ठाणे महानगरपालिका निवडणुकीचे रणशिंग फुंकत थेट एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात शिंदेंना नाईकांनी डिवचले. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी ठाण्यात युतीचा आग्रह धरला आणि या युतीच्या बोलणीत तुमचा सन्मान राखला गेला नाही तर या युतीला पहिला विरोध करणारा मी असेल, असे खुले आवाहन देखील त्यांनी यावेळी केले आहे. या बैठकीला भाजपचे आमदार निरंजन डावखरे, ठाणे जिल्हाध्यक्ष संदीप लेले, काही माजी नगरसेवक आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. तर आता यावर शिवसेना शिंदे गटाचे नेते Vijay Chougule यांनीही नाईकांना प्रतिउत्तर दिले आहे.
आता गेले एवढे पंचवार्षिकमध्ये आडवे झालेले होते, आता कुठं उभे राहिलेले आहेत. आता त्यांनी त्याचा विचार करावा, लोकांची सेवा करावी, नाहीतर आडवे करायला का बाकीच्या लोकांनी का भांगड्या भरलेल्या नाहीये. आमच्या पण कोण आडवे आले तर त्याला पण आम्ही आडवे केल्याशिवाय राहणार नाही. बघा, ही मी तुम्हाला बोललो ना, या नव्या राव रावणाला फार अहंकार आलेला आहे. मंत्री झालेला आहे, नशीब वनमंत्री झालेला आहे, तरी त्यांना एवढा अहंकार चढलेला आहे.
इतका अहंकार आला असेल तर दसऱ्याला नवी मुंबईच्या रावणाचा दहन होईल. आम्ही महायुतीच्या माध्यमातून लढण्याचा प्रयत्न करत आहोत, मात्र कुणी अहंकाराची भाषा करत असेल तर त्यांचा अहंकार आम्ही उतरवणार, अशी टीका Vijay Chougule यांनी केली आहे. आगामी निवडणुकीपूर्वीच ठाण्याचे राजकारण चांगलंच पेटलं आहे. एका बाजूला गणेश नाईकांचा आक्रमक पवित्रा तर दुसऱ्या बाजूला शिंदे गटाची जोरदार प्रत्युत्तरं. त्यामुळे आता महानगरपालिकेच्या रणांगणात कोणाची ताकद भारी पडणार, ठाण्याचा गड कोण राखणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.